ShriSwamiSamarth. नमस्कार मंडळी. धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे शास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केल्यानंतर तुम्ही घरात आणलेल्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तूमध्ये तेरा पटीने वाढ होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते, माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करते. तर त्यामुळे या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या, तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी नाही केले तरी पण चालेल, पण अवश्य ही पाच रुपयाची वस्तू या दिवशी नक्की खरेदी करा. त्यामुळे तुमच्या धनामध्ये तेरा पटीने वाढ होईल. तर ती कोणती अशी वस्तू आहे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात दिवाळीपूर्वी धनतेरस हा सण साजरा केला जातो, त्यालाच धनत्रयोदशी असे म्हणतात. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी तसेच धनाची देवता कुबेर यांची पूजा केली जाते. तर या दिवशी भगवान धन्वंतरीचे पूजन केल्यामुळे साधकाला आरोग्य प्राप्त होते. याशिवाय देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केल्याने व्यक्तीला धनाचा आशीर्वाद मिळतो. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी ही आलेली आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, वार आहे शनिवार. या दिवशी आपण आरोग्याची देवता धन्वंतरी यांची पूजा करतो. तसेच या दिवशी यमदीपदान देखील केले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे शास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानलं जातं. असं मानलं जाते की या दिवशी तुम्ही कोणत्याही शुभ वस्तूची खरेदी केली किंवा चांगल्या वस्तूंची खरेदी केली तर त्या वस्तू घरात आणल्यामुळे त्या वस्तूमध्ये तेरा पटीने वाढ होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते, माता लक्ष्मी अखंड वास करते, धनाचे देवता कुबेर धनाचा वर्षाव करतात असे मानले जाते. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही कोणत्या वस्तू खरेदी कराव्या हे आपण यापुढे जाणून घेऊयात. तर सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजे सोने किंवा चांदीची नाणी. तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर सोन्याची किंवा चांदीची कोणतीही वस्तू किंवा लक्ष्मीचे गणेशाचे चित्र फोटो असलेली नाणी तुम्ही अवश्य खरेदी करावीत. तर या दिवशी ही नाणी खरेदी करणं खूप शुभ आणि फलदायी मानलं जातं. तर ही नाणी तुम्ही खरेदी करू शकता किंवा मग तुम्ही सोन्या चांदीच्या मूर्ती तुम्हाला खरेदी करायची असेल, माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करायची असेल किंवा भगवान श्री गणेशाची मूर्ती खरेदी करायची असेल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तर अशा वस्तू खरेदी केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहतो असे मानले जाते. तसेच या दिवशी सोन्या चांदीशिवाय तुम्ही तांबे पितळेच्याही वस्तू खरेदी करू शकता. त्या वस्तूंची खरेदीसुद्धा या दिवशी करणं खूप शुभ मानलं जातं. पण चुकूनही तुम्ही या दिवशी स्टील, प्लास्टिकच्या वस्तू, लोखंडाच्या वस्तू चुकूनही खरेदी करू नका.
तर त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे झाडू. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला सोने चांदी खरेदी करता आले नाही तरी चालेल, पण धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करायला अजिबात विसरू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. झाडू घर स्वच्छ तर करतोच, तसेच झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये झाडूचा आदर केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी निवास करते. धनत्रयोदशीला झाडू खरेदी केल्यामुळे गरिबी दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी सोनं चांदी काही खरेदी करणं झालं नाही तर कमीत कमी तुम्ही झाडू अवश्य खरेदी करू शकता. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते, तर त्यामुळे तुम्ही या दिवशी श्रीयंत्र सुद्धा नक्की खरेदी करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्र घरी आणणे खूप शुभ मानले जाते. दिवाळीत श्रीयंत्र खरेदी करून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये अवश्य करावी. असे केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती राहतो. माता लक्ष्मीचा अखंड वासही आपल्या घरामध्ये राहतो, कारण माता लक्ष्मीला श्रीयंत्र हे अत्यंत प्रिय आहे. जर तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही अवश्य या दिवशी खरेदी करा आणि त्याची या दिवशी स्थापना करून त्याची पूजा करा. तसेच त्यानंतरची वस्तू खरेदी करू शकता ते म्हणजे तांदूळ. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तांदूळ खरेदी करणे देखील खूप चांगले मानले जाते, खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी तांदूळ खरेदी केल्याने आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये देवी लक्ष्मी वास करते. या दिवशी तांदूळ खरेदी करताना तुटलेला तांदूळ खरेदी होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. म्हणजे आपण कधी कधी तुकडा तांदूळही खरेदी करतो, त्यामुळे या दिवशी तुकडा तांदूळ खरेदी न करता आपण चांगले चांगले तांदूळ खरेदी करावे. यानंतरची वस्तू तुम्ही खरेदी करू शकता ते म्हणजे धने. बघा, तुम्ही सोने चांदी एक वेळेस खरेदी करू नका, पण या दिवशी तुम्ही अगदी पाच रुपयाचे का होईना धने अवश्य खरेदी करा, कारण धनत्रयोदशीच्या दिवशी संपूर्ण धने घरात आणणे खूप शुभ मानलं जातं. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी पूजेच्या वेळी लक्ष्मी आणि कुबेरास हे धने आणून ते धने त्या मूर्तीसमोर तुम्ही जी पूजा मांडलेली आहे धनत्रयोदशीची, तर त्या पूजेमध्ये माता लक्ष्मीला आणि भगवान कुबेरांना हे धने अर्पित करावेत किंवा पूजेमध्ये ते धने ठेवावे. प्रत्येक पूजेवरती थोडे थोडे हे धने ठेवावेत. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहते आणि तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासत नाही. आरोग्याच्या दृष्टीनेही धने खूप महत्त्वाचे आहेत. मसाल्यामध्ये येणारे धने हे मसाल्यापैकीच एक पदार्थ आहे. धनेपूड किंवा कोथिंबीर जेवणाची चव तर वाढवतातच, तसेच अनेक पदार्थामध्ये धने वापरले जातात.
धन्यामध्ये अनेक औषधीय गुणधर्म असतात. आरोग्यासाठी सुद्धा खूप धने खूप फायदेशीर आहेत. धन्याचे सेवन केल्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित होतो, डायबिटीज नियंत्रित होते, पचनशक्ती सुधारते, केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा धने खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुम्हाला सोने चांदी खरेदी करता आलं नाही तरी चालेल, फक्त तुम्ही पाच रुपयाची ही वस्तू जरी खरेदी करून तुमच्या पूजेमध्ये देवी लक्ष्मीला आणि भगवान कुबेरांच्या समोर अर्पण केली, थोडे थोडे धने तुम्ही अर्पण केले, त्याचे पूजन केले तर तुम्हाला नक्कीच माता लक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद राहील आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वाससुद्धा राहील. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. तर धनत्रयोदशीच्या दिवशी हे धने खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही धने हे अवश्य खरेदी करा. यानंतरची वस्तू आहे खडे मीठ. तर धनत्रयोदशीच्या दिवशी बाजारातून जाड मीठ नक्कीच विकत घ्या. असे केल्याने सुद्धा तुमच्या घरातून आर्थिक संकट दूर होते आणि घरात धनाचा वर्षाव होतो. या दिवशी मीठ आणल्याने तुमच्या घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतात आणि वाईट नजरेचा प्रभाव सुद्धा दूर होतो. धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ घरात आणल्याने राहूचा अशुभ प्रभाव सुद्धा दूर होतो. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुम्ही खडे मिठाचा पुडा एखादा अवश्य या दिवशी खरेदी करा. जेव्हा आपण घराची फरशी साफ करतो तर त्यावेळेस खडे मिठाचा वापर करतो, तर त्यामुळे आपल्याला नेहमी खडे मीठ हे घरामध्ये लागत असतं, तर त्यामुळे तुम्ही हे खडे मीठ अवश्य या दिवशी खरेदी करू शकता. इतर दिवशी खरेदी करण्यापेक्षा या दिवशी जर तुम्ही खरेदी केलं तर तुम्हाला त्याचा अनेक पटीने फायदा होईल. त्यामुळे अवश्य या दिवशी खडे मीठ सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तसेच त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजेच कोथिंबीर. धनत्रयोदशीच्या दिवशी कोथिंबीर सुद्धा अवश्य खरेदी करावी असे म्हणले जाते. तर या दिवशी कोथिंबीर खरेदी करणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला कोथिंबीर अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देते. तर यानंतरची वस्तू आहे कवड्या. तर माता लक्ष्मीला कवड्या सुद्धा अत्यंत प्रिय आहेत. तुमच्या देवघरामध्ये जर कवड्या नसतील तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही अगदी पाच पिवळ्या कवड्या खरेदी कराव्यात आणि त्या देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण कराव्यात. यातून तुम्हाला पैसेही मिळतील आणि तुमच्या करिअरसोबत तुमचा व्यवसायसुद्धा झपाट्याने वाढेल. तर त्या कवड्या खरेदी केल्यामुळे तुमच्या धनामध्ये वृद्धी होईल आणि तुमच्या करिअरसोबत ज्या काही अडचणी असतील किंवा व्यवसायाबद्दल अडचणी असतील तर त्यांची सुटका होईल. तुमचे करिअर किंवा व्यवसाय असेल तर तो झपाट्याने वाढेल. तसेच यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे गोमती चक्र. धनत्रयोदशीच्या दिवशी गोमती चक्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानलं जातं.
असे मानले जाते की या दिवशी गोमती चक्र घरी आणल्याने संपत्तीमध्ये वाढ होते आणि आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. आणि जरी तुम्हाला यातील कोणत्याही वस्तू खरेदी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही या दिवशी फक्त पाच रुपयाचे धने आणून ते तुमच्या पूजेमध्ये तुम्ही धनत्रयोदशीची पूजा कराल तर त्या पूजेमध्ये अवश्य सर्व देवांना थोडे थोडे व्हा, तर त्याचे सुद्धा तुम्हाला त्या पूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहील, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, शांतता नांदेल. त्यामुळे तुम्ही अवश्य या दिवशी धने खरेदी करा. तर यातील ज्या ज्या वस्तू तुम्हाला शक्य होतील त्या त्या या दिवशी अवश्य खरेदी करा, त्याचे तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.